नमस्कार मित्रांनो, मी Vishal Sir पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या official YouTube channel Mission Officers. मित्रांनो, एक छोटंसं सेशन पण खूप महत्त्वाचं सेशन म्हणजे त्रिकोणी संख्या. खूप विद्यार्थ्यांना अजूनही अडचण आहे, त्रिकोणी संख्या असतात काय किंवा त्यावरचे प्रश्न कसे सॉल्व्ह केले जातात. पण मात्र मी सांगू इच्छितो की त्रिकोणी संख्या म्हणजे फ्रीचा मार्क, फुकटाचा मार्क, साधा आणि सोपा, एकदम आला प्रश्न की सहज गुण मिळेल असं. त्यावर एक छोटंसं सेशन तुम्हाला समजवण्यासाठी की त्रिकोणी संख्या असतात कश कशा आणि त्यावर कशा पद्धतीचे प्रश्न पडतात. आधी बघून घेऊया त्रिकोणी संख्या म्हणजे ॲक्च्युली काय, त्याचा नियम काय बोलताय. त्याचा नियम काय बोलताय की क्रमवार दोन संख्या असतील, क्रमवार क्रमवार म्हणजे एक पाच असेल तर दुसरी सहा असायला पाहिजे, एक दहा असेल तर दुसरी अकरा असायला पाहिजे. क्रमवार दोन नैसर्गिक संख्या, एक वीस असेल तर दुसरी एकवीस असायला पाहिजे. या क्रमवार दोन नैसर्गिक संख्या यांच्या गुणाकाराला, त्यांचा करायचा आहे गुणाकार, त्याला दोनने भाग दिल्यास, क्रमवार दोन नैसर्गिक संख्येला दोनने भाग दिल्यास दिल्यास तयार होणारी जी संख्या असेल, तयार होणारी जी संख्या असेल त्याला त्रिकोणी संख्या म्हणतात. जी कोणती पण संख्या तयार होत असेल त्याला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. समजा एक संख्या असेल पाच, तर दुसरी त्याच्यानंतर लगातार येणारी क्रमवार येणारी नैसर्गिक संख्या म्हणजे सहा. पाच गुणिला सहा यांच्या गुणाकाराला दोनने भाग देणे आणि दोनने भाग दिल्यानंतर जी काही संख्या तयार होत असेल त्याला त्रिकोणी संख्या असे म्हणतात. पण त्याचा पाया पण काढायला सांगतात. तर समोरच्या शेवटच्या रांगेत बघा, दोघांपैकी लहान संख्या जी असेल, लहान संख्येला या त्रिकोणी संख्येचा पाया म्हणतात. हे सुद्धा लक्षात घ्या. त्या दोन संख्यांपैकी जी लहान संख्या असेल, समजा एक दहा असेल आणि दुसरी अकरा असेल, त्यांचा गुणाकार करू, त्याला दोनने भाग देऊ तर त्रिकोणी संख्या तयार होईल. पण दहा आणि अकरा पैकी लहान संख्या, लहान संख्या आहे तुमची दहा, लहान संख्या दहा आहे म्हणजे त्या ती दहा जी आहे त्याला पाया असे म्हणतात. एकदम साधी सोपी डेफिनेशन आणि साधं सोपं ऍप्लिकेशन. एखादा प्रश्न बघूया आपण. जसं क्वेश्चन नंबर हा बघा, क्वेश्चन नंबर उदाहरण उदाहरण घेतलंय की पाच पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या काढायची. त्रिकोणी संख्या काढणे आहे, आपण काढूया त्रिकोणी संख्या. पाया दिलेला आहे तुम्हाला पाच, तर पाचच्या लगेच नंतर येणारी संख्या आहे सहा. यांचा करूया गुणाकार आणि याला दोन ने भाग देऊया. यांच्यापासून तयार होणारी संख्या तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे. दोन ने सहाला तीन पर्यंत भाग जाईल, तीन गुणिला पाच म्हणजे पंधरा, म्हणजे पाच पाया जर असेल तर त्याची त्रिकोणी संख्या तयार होते आहे पंधरा.
आहे सोपं, अगदी सोपं आहे. नंबर सेकंडचं उदाहरण बघा, सतरा पाया असेल तर तर त्रिकोणी संख्या इथे सुद्धा काढूया आपण. पाया दिलेला आहे सतरा, सतराच्या नंतर येणारी संख्या घेऊया, त्यांचा गुणाकार सतरा गुणिला सतरा नंतर येतोय अठरा भागीला दोन. पुन्हा तीच प्रोसेस करण्याची वर केली आहे. दोन ने अठराला नऊ पर्यंत भाग जाईल, सतरा गुणिला नऊ म्हणजे एकशे त्रेपन्न. ही जी संख्या तयार झाली एकशे त्रेपन्न, तो सतरा पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या अशी म्हटली जाते. खूप साऱ्या परीक्षांमध्ये, स्पेशली क्लास फोरच्या परीक्षा, पोलीस भरती, सरळ सेवा किंवा army, I S S C, railway यामध्ये त्रिकोणी संख्यांवर भरपूर प्रश्न पडलेले आहेत आणि समोरही पडत राहतात, राईट. चला, हा तर झाला आहे नियम नंबर एक. पण नियम नंबर दोन सुद्धा समजून घ्या. नियम नंबर दोन काय बोलतो? नियम नंबर दोन, जर त्रिकोणी संख्या दिलेली असेल तर त्रिकोणी संख्येच्या दुप्पटीच्या, म्हणजे जी त्रिकोणी संख्या दिली असेल त्याच्या दुप्पटी दुप्पट करायचा, त्याच्या आधी येणाऱ्या पूर्ण वर्ग संख्येला, पूर्ण वर्ग संख्या त्याच्या आधी येणार, समजा त्रिकोणी संख्या दिली असेल तुम्हाला समजा अठ्ठावीस, तर अठ्ठावीस ची करूया दुप्पट, अठ्ठावीस ची दुप्पट झाली आहे छप्पन, आणि छप्पन याच्या आधी येणारी पूर्ण वर्ग संख्या, छप्पन तर हा वर्ग नाहीये, त्याच्या आधी येणारी एकोणपन्नास मिळते, फॉर्टी नाईन, आणि तो कुणाचा वर्ग आहे तर फोर्टी नाईन हा सातचा वर्ग आहे, तर त्या एकोणपन्नासचा वर्गमूळ काढू जो मिळेल सात, आणि सात जो निघणारा वर्गमूळ असेल तो त्या अठ्ठावीस अठ्ठावीस या संख्येची, या त्रिकोणी संख्येचा पाया असं म्हटलं जातं. तर समजून घ्या पुन्हा एकदा या नियमाला, त्रिकोणी संख्येच्या दुप्पटीच्या आधी येणाऱ्या पूर्ण वर्ग संख्येचा वर्गमूळ हा त्रिकोणी संख्येचा पाया असतो, हा असतो त्रिकोणी संख्येचा पाया. यावरही एक दोन उदाहरणं बघूया, सहज तुम्हाला कळेल. जसं उदाहरण बघा, उदाहरण सहासष्ट या त्रिकोणी संख्येचा पाया किती असा विचारलाय. सहासष्ट या त्रिकोणी संख्येचा पाया किती, त्रिकोणी संख्या दिलेली आहे तुम्हाला, तुम्हाला पाया काढायचा आहे. काढूया या सहासष्टची करूया दुप्पट, सहासष्टची दुप्पट म्हणजे एकशे बत्तीस, आणि या एकशे बत्तीसच्या आधी येणारी पूर्ण वर्ग संख्या तर एकशे एकवीस येत आहे, एकशे एकवीस ही पूर्ण वर्ग संख्या आहे. याचा काढायचा आहे वर्गमूळ, वर्गमूळ म्हणजे एकशे एकवीस कुणाचा वर्ग आहे तर अकराचा आहे. म्हणजे असं म्हणावं लागेल की अकरा हा पाया असेल ज्याची त्रिकोणी संख्या सहासष्ट आहे. सहासष्ट या त्रिकोणी संख्येचा पाया किती मिळाला तुम्हाला अकरा. सेम क्वेश्चन नंबर या नेक्स्टला बघा की एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया काढायचा आहे, तर पाया काढूया आपण, एकशे वीस ची करूया दुप्पट जी होते आहे दोनशे चाळीस, आणि दोनशे चाळीसच्या आधी येणारी पूर्ण वर्ग संख्या ती आहे दोनशे पंचवीस, आणि याचा काढायचा आहे वर्गमूळ.
पूर्ण वर्ग संख्येचं नॉलेज आहे तुम्हाला, तुम्हाला सहज लवकर कळेल ते. तर पंचवीस हा दोनशे पंचवीस हा कुणाचा वर्ग आहे, तर तो आहे पंधराचा वर्ग. आणि पंधराचा वर्ग म्हणजे पंधरा ही काय तयार होते आहे, या एकशे वीस ही जी त्रिकोणी संख्या आहे त्या संख्येचा पाया किती तयार झाला आहे, पंधरा. पायापासून त्रिकोणी संख्या तयार करणे, त्रिकोणी संख्यापासून पाया तयार करणे, दोन्ही वाईजवरचा उलटसुलट तुम्हाला करता आले पाहिजे. शिवाय यापेक्षा एक थोडासा एक्सटेंडेड क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो, तो सुद्धा आपण डिस्कस करूया. तो काही अशा पद्धतीचा असतो. उदाहरण दिलेलं आहे की छत्तीस या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी अकरावी त्रिकोणी संख्या कोणती? या टाईपचे क्वेश्चन तुम्हाला सर्वात जास्त परीक्षांमध्ये सापडतील. तर सर्वात आधी तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली आहे छत्तीस, या छत्तीसचा पाया काढायचा आहे. छत्तीसची दुप्पट करू म्हणजे इथून मिळेल तुम्हाला पाया. छत्तीसची दुप्पट झाली आहे बहात्तर, छत्तीसची दुप्पट बहात्तर आणि या बहात्तरच्या आधी येणारी पूर्ण वर्ग संख्या आहे चौसष्ट. या चौसष्टचा काढूया वर्गमूळ जो मिळतोय आठ. म्हणजे तुम्हाला पाया मिळाला छत्तीस ज्याची त्रिकोणी संख्या होती त्याच्या पाया मिळाला तुम्हाला आठ आठ. पण त्याने प्रश्न थोडासा वाढवलाय की छत्तीस या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी अकरावी त्रिकोणी संख्या कोणती? तुम्हाला या छत्तीसचा पाया मिळालेला आहे आठ, आठच्या नंतर क्रमाने येणारी अकरावी पाया घेऊ आपण. अकरा, आठच्या नंतर येणारा क्रमाने आठ अधिक अकरा, आठ अधिक अकरा म्हणजे एकोणावीस, म्हणजे एकोणावीस पाया घेऊया आणि या एकोणावीसची त्रिकोणी संख्या तयार करूया, जे आपल्याला ऑप्शन मध्ये मिळेल, उत्तर होईल ते आपलं. याची त्रिकोणी संख्या तयार करायची आहे ज्याचा पाया एकोणावीस आहे, तर एकोणावीसच्या नंतर येणारी संख्या वीस, त्याला दोन ने भाग देऊया म्हणजे त्रिकोणी संख्या मिळेल. दोन ने भाग दिला वीस ला, दहा पर्यंत जाईल, दहा गुणीला एकोणावीस म्हणजे ती असायला पाहिजे एकशे नव्वद. एकशे नव्वद काय झालंय तर या प्रश्नाचे उत्तर की छत्तीस या त्रिकोणी संख्येनंतर क्रमाने येणारी अकरावी त्रिकोणी संख्या कोणती असायला पाहिजे, तर ती असायला पाहिजे एकशे नव्वद. राईट. सेम सेम क्वेश्चन इथे बघूया. सेम क्वेश्चन एकशे वीस या त्रिकोणी संख्येनंतर तर एकशे वीसच्या आधी पाया काढूया, एकशे वीस ची करूया दुप्पट जी होते दोनशे चाळीस आणि दोनशे चाळीसच्या आधी येणारी पूर्ण वर्ग संख्या आहे दोनशे पंचवीस. पूर्ण वर्ग संख्येचं नॉलेज तुम्हाला आहे, तीस पर्यंत चाळीस पर्यंत खूप विद्यार्थ्यांना वर्ग पाठ असतात, कोण कोणता वर्ग कोणत्या संख्येचा आधी येतो हे सुद्धा तुम्हाला माहिती असेल. तर दोनशे पंचवीस आहे पंधराचा वर्ग म्हणजे पंधरा बाहेर पडेल इथून, पंधरा बाहेर पडेल म्हणजे एकशे वीस या त्रिकोणी संख्येचा पाया झालाय पंधरा. आणि प्रश्न विचारलाय की यानंतर क्रमाने येणारी आठवी आठवी त्रिकोणी संख्या कोणती, तर पंधरा अधिक आठ. पंधरा अधिक आठ म्हणजे तेवीस पाया असणारी, तेवीस पाया असणारी त्रिकोणी संख्या तुम्हाला काढायची आहे. तर तेवीस पाया असणारी, तर तेवीसच्या नंतर चोवीस ही संख्या येते, भागीला दोन करूया, दोन ने याला भाग दिला बारा पर्यंत जाईल. बाराचा गुणाकार तेवीस सोबत, बारा त्रिक छत्तीस, तीन शिल्लक, बारा दुने चोवीस आणि तीन सत्तावीस. तर ही जी दोनशे शहात्तर ही जी संख्या तयार झाली आहे हे ऍक्च्युली या प्रश्नाचं उत्तर तयार झालेलं आहे. ज्याची एकशे वीस त्रिकोणी संख्या असेल तर क्रमाने येणारी आठवी त्रिकोणी संख्या कोणती, तर ती आहे दोनशे शहात्तर. मित्रांनो, एकदम साधं सोपं असतं आणि मला असं वाटतं की तुम्हाला नक्कीच कळलेलं असेल. क्वेश्चन या टाईपचाच पडतो त्रिकोणी संख्येवर, ज्याच्यामध्ये सहज गुण तुम्हाला मिळवता येतात. I hope की तुम्हाला समजलं असेल आणि तुम्हाला समजलं असेल तर तुमच्या मित्रांना तुम्हाला शेअर करता येईल. शिवाय तुमच्या काही डाऊट्स असतील, काही तक्रारी असतील, काही सजेशन्स असतील, कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला मेन्शन करता येईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की करा. मी तुम्हाला पुन्हा भेट करणार आहे एखादा नवीन व्हिडिओ घेऊन. Till then all of you, thank you so much, thank you.